रोको मत, टोको मत, रोको मत, टोको मत, रोको मत, टोको मत, रोको मत, टोको मत, सोचने दो इन्हें, सोचने दो इन्हें, सोच।
खरं तर मला व्हिडिओमधलं पहिलं वाक्य पूर्ण करेपर्यंत parle कंपनीने पार्लेचे बिस्किटाचे एक हजारपेक्षा जास्त पुडे बनवले देखील असतील. प्रत्येक महिन्याला शंभर कोटी पॅकेट्स, प्रत्येक दिवसाला तीन कोटी पस्तीस लाख पॅकेट, प्रत्येक तासाला तेरा लाख पॅकेट, तर प्रत्येक मिनिटाला तेवीस हजार पॅकेट parle कंपनी बनवते. जगातील सर्वात जास्त बिस्किट विकणारी parle कंपनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चार रुपयांना बिस्किटाचा पुडा विकत होती आणि आज दोन हजार तेवीस वर्षात तीस वर्षांनी देखील ती कंपनी पाच रुपयांना बिस्किट विकते. कहर म्हणजे एवढ्या काळात देशात अनेक सरकारं पडली, वस्तूंचे भाव गगनाला भिडले, भाज्या महाग झाल्या, किराणा महाग झाला, एवढंच काय बिस्किटही महाग झाली, पण पार्लेची किंमत अजूनही तिथेच कशी? बरं, किंमत न वाढवताही parle कंपनीचा बिझनेस डबल कसा झाला? नक्की यामागे काही डार्क रिअलिटी तर नाही ना? नक्की पार्लेला हे परवडतं कसं? सगळं आज आपण पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओवर क्लिक केला असेल तर मस्त चहा, कॉफी किंवा दुधाबरोबर मस्त parle biscuit खात या व्हिडिओचा आनंद घ्या. चला तर मग सुरुवात करूयात. सुरत हे गुजरातमधील व्यापाराचं एक मोठं शहर. शहरात अनेक उद्योगधंदे उभे राहिले आणि इथली लोक बाहेर जाऊनही मोठी झाली. याच शहरातील चौहान यांनी अठराशे ऐंशी साली कामधंद्यासाठी मुंबई गाठली. हळूहळू त्यांनी बिझनेस सुरू केला. परिवार तसा मोठा, यातीलच बारा सदस्यांनी काम करायला सुरुवात केली आणि टॉफी फॅक्टरीची सुरुवात केली. हळूहळू त्यांनी ब्रिटिश आर्मीकडून बिस्किट बनवायचं कॉन्ट्रॅक्ट मिळवलं. एकोणीसशे एकोणचाळीस साली त्यांनी जगातील पहिलं ग्लुको बिस्किट बनवलं. पण एकोणीसशे एकोणचाळीस पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस सालापर्यंत ते फक्त ब्रिटिश आर्मीसाठी बिस्किट बनवत होते. तेव्हा सामान्य भारतीय नागरिकांना बिस्किट खायला मिळतही नव्हतं, कारण बिस्किट हे श्रीमंताचं चोचलं समजलं जाई. तसेच बिस्किट हा तसा तेव्हाचा महागडा विषय, त्यातही श्रीमंत लोक, ब्रिटिश लोक किंवा ब्रिटिश आर्मीतील लोकांनाच हे बिस्किट मिळत होतं. पार्लेने जे बिस्किट बनवलं ते होतं ग्लुको बिस्किट. जसे इंग्रज भारतातून गेले तसे पार्लेने हे बिस्किट सामान्य लोकांसाठी उपलब्ध केलं, कारण पार्लेचे मालक तेव्हा स्वदेशी आंदोलनापासून इन्स्पायर झालेले होते. parle कंपनी ही मुंबईतील विले पार्ले परिसरात चालवली जात होती. कोणतं बिस्किट खातोय असं कोणी विचारलं की त्या पार्ल्यातील कंपनीचं नाही, लोक पार्लेतील कंपनीचं बिस्किट खातोय असं म्हणायचे. यावरूनच कंपनीला नाव पडलं parle, तर बिस्किटाचं नाव पडलं parle ग्लुको. एकेवेळी श्रीमंताचं समजलं जाणारं parle ग्लुको बिस्किट भारतात प्रचंड फेमस होऊ लागलं. स्वस्त आणि खायला टेस्टी अशा या बिस्किटाची ओळख. लोकांची टेस्ट डेव्हलप होत होती. श्रीमंतांपासून ते गरिबांपर्यंत सगळेच parle biscuit खात होते. पण इथे पार्लेचा हा व्यवसाय काही लोकांना पाहावलाच नाही. एखादी गोष्ट हिट व्हायला लागली की काही दिवसात आपल्याकडे तिची कॉपी मार्केटमध्ये येते. तेव्हा अनेक ग्लुको बिस्किटच्या कंपन्या सुरू झाल्या. प्रत्येकाच्या नावात ग्लुको शब्द होता म्हणजे होताच. त्यामुळे लोक हळूहळू parle सोडून इतर कंपन्यांची बिस्किटं घेऊ लागली. Britannia कंपनीने तर थेट गब्बर सिंगला घेऊन त्यांच्या ग्लुको बिस्किटाची जाहिरात केली.
<laughs> अब आएगा मजा.
यामुळे वैतागून शेवटी पार्लेने आपले नाव बदलले व ग्लुको शब्द काढून टाकला व नाव दिलं parle g. विले पार्ले शहरातील parle शब्द आणि ग्लुको शब्दातील जी असा झाला parle g. त्यापूर्वी काही वर्ष आधीपासून parle कंपनीच्या बिस्किटाच्या पाकिटावर एक छोटी मुलगी दिसू लागली होती. ती कोण होती हे आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत. parle कंपनीने हळूहळू बिझनेस एक्सपांड करायला सुरुवात केली. एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यांनी जगातील पहिलं सॉल्टी बिस्किट बनवलं आणि नाव दिलं मोनॅको. त्यानंतर एकोणीसशे चौसष्ट साली त्यांनी खट्टा मिठ्ठा टेस्टचं बिस्किट बनवलं, त्याला नाव दिलं क्रॅकजॅक. एकोणीसशे सहासष्ट साली पॉपिन्स नावाच्या गोळ्या त्यांनी मार्केटमध्ये आणल्या, तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली मेलडी चॉकलेट मार्केटमध्ये आली. सर्वांची लाडकी मँगो बाईट त्यांनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये मार्केटमध्ये लॉन्च केली. विचार करा, यातील एकाही प्रोडक्टची आजही टेस्ट अजिबात बदललेली नाहीये. तीस चाळीस वर्षांनंतरही त्या तशाच लागतात. हीच होती पार्लेची खासियत. परंतु भारतात फॅमिली बिझनेसमध्ये पुढे जाऊन प्रचंड राडे होतात हे तुम्हाला माहितीच आहे. parle बाबतीतही तेच झालं. मोहनलाल चौहान यांना पाच मुलं होती. त्यातील पहिला मुलगा जयंतीलाल पहिल्यांदा वेगळा झाला. त्याने त्याच्या कंपनीला नाव दिलं parle ॲग्रो. ही कंपनी आज बेली वॉटर, फ्रुटी, फिज, डिशुम, जिंजर आले, फ्रिओ आणि ॲप्पी सारखे कोल्ड ड्रिंक्स बनवते. यातीलच बेली वॉटरची भन्नाट स्टोरी तुम्हाला Paisa Paniवर पाहायलाच मिळेल. व्हिडिओ संपला की नक्की चेक करा. दुसरा भाऊ रमेश चौहान बाहेर पडला आणि कंपनी चालू केली. तिला नाव दिलं parle बिस्लरी. त्यांनी परदेशातील एक पाण्याचा ब्रँड विकत घेतला व तो इतका फेमस झाला की आज तो मार्केट लीडर आहे. तो प्रोडक्ट म्हणजे बिस्लेरी वॉटर. याबरोबर त्यांनी हिमालयातील पाण्याचा वेदिका हा प्रीमियम ब्रँड देखील सुरू केला. तसंच लिमोनाटा, बिस्लेरी सोडा हे देखील त्यांचेच ब्रँड आहेत. तर राहिलेले तीन भाऊ व त्यांचा परिवार यांनी parle प्रोडक्ट ही कंपनी चालवली. हीच कंपनी parle बिस्किटाची मुख्य कंपनी आहे. parle ॲग्रोचे ब्रँड पाहिले तर तुम्ही म्हणाल, अरे हे तर माहीतच नव्हतं. बिस्किटांमध्ये twenty twenty, Krackjack, Monaco, Magic, Marie, Hide and Seek, Milk Shakti, Coconut, Happy Happy, Nutri Crunch हे पार्लेचे प्रोडक्ट आहेत. चॉकलेट्समध्ये कच्चा mango bite, Kismi, Melody, mango bite, Poppins, Eclairs, orange bite असे शाळेत व कॉलेजमध्ये जाणाऱ्यांमध्ये लोकप्रिय असलेले ब्रँड आहेत. याशिवाय त्यांनी रस्क, आटा, parle डाल हे देखील प्रोडक्ट सुरू केलेले आहेत. थोडक्यात प्रोडक्ट डायव्हर्सिफिकेशन खूप जास्त आहे. शिवाय सगळेच प्रोडक्ट मार्केट लीडर्स आहेत. मग एवढं सगळं आहे, परंतु तरीही parle स्वस्तात बिस्किट का विकतं? पार्लेवर दिसणारी ती छोटी मुलगी सध्या काय करते? हे दोन प्रश्न तुमच्या मनात गोंगावत असतीलच, बरोबर ना? चला मग पहिला प्रश्न पाहूया. parle biscuit स्वस्तात कसं मिळतं? याला अनेक कारण आहेत. वीस वर्षांपूर्वी शंभर ग्रॅम parle biscuit पाच रुपयांना मिळायचं आणि आता पाच रुपयांमध्ये पंचावन्न ग्रॅम बिस्किट मिळतं. म्हणजेच काय, तर प्राइस सेम ठेवून क्वांटिटी कमी केली आहे. याला म्हणतात श्रिंकफ्लिकेशन. बिझनेसमधील ही एक मोठी टर्म आहे. यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण तसाही बनवलाय. यामुळे parle कंपनी प्राइस आटोक्यात ठेवतं. परंतु एवढे एकच कारण आहे का याचं? तर अजिबात नाही. यापेक्षा खूप वेगळी आणि मोठी कारणं आहेत. ट्रान्सपोर्टेशन हे पार्लेच्या व्यवसायातील कॉस्ट कटिंगचं सर्वात मोठं हत्यार आहे. कसं? तर पार्लेच्या एकूण दहा फॅक्टरी आहेत. खास करून मुंबई, राजस्थान, कर्नाटक राज्यासह वेगवेगळ्या ठिकाणी या फॅक्टरी आहेत. यातील एकही फॅक्टरी शहरापासून साठ किलोमीटरपेक्षा दूर नाहीये. जर अंतर वाढलं तर खर्च वाढतो हे पार्लेला पक्क माहीत होतं. जिथे शक्य नाही तिथे पार्लेने कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरर कंपन्या नेमल्यात. अशा एकूण एकशे पंचवीस मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत. यामुळे काय होतं तर पार्लेला वाहतुकीसाठी कोणताही अव्वाच्या सव्वा खर्च करावा लागत नाही. यातूनच जवळपास पन्नास लाख दुकानांमध्ये पार्लेचे प्रोडक्ट पोहोचवले जातात. दुसरं म्हणजे पार्लेचे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क अतिशय जबरदस्त आहे. अगदी शहरातील कोणत्याही भागापासून ते गावखेड्यापर्यंत, हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत तुम्हाला कुठंही पार्लेचं प्रोडक्ट सहज मिळू शकतं. परंतु parle biscuit तर आजही पाचच रुपयांना आहे, मग कसं परवडतं? तर parle g बरोबर parle कंपनीचे इतर प्रोडक्टही दुकानांमध्ये ठेवले जातात. या वेगळ्या प्रोडक्टला पार्लेचे तयार असलेले डिस्ट्रीब्युशन नेटवर्क सहज वापरता येतं. तसंच parle नाव दिसल्यावर लोक डोळे झाकून ते प्रोडक्ट घेतात. थोडक्यात parle g हा पार्लेच्या इतर प्रोडक्टसाठी प्रोडक्ट ड्रायव्हर ठरतो. यामुळे parle g मधून भलेही कमी नफा मिळतो, त्यांच्या कंपनीवर फरक पडत नाही, कारण कंपनी प्रीमियम किंवा मीडियम रेंजच्या बिस्किटामधून चांगला पैसा बनवते. विचार करा, दोन हजार तेरा रोजी पाच हजार कोटींची टर्नओव्हर असलेली कंपनी दोन हजार बावीस मध्ये सोळा हजार कोटींचा टर्नओव्हर कसा करेल? नुसतं पार्लेजीवर हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. पार्लेने जशी प्रोडक्ट व्हरायटी आणली तशी पार्लेची बिस्किटातही व्हरायटी आणली. पहिलं parle फक्त एकाच पॅकेटमध्ये मिळत असे, आता मात्र वेगवेगळ्या साईजमध्ये ते मिळतं. पहिलं वॅक्स पेपरमध्ये येणारं parle g आता सध्या प्लास्टिकमध्ये येतं. तसेच मोठ्या पॅकेट्सला तर मध्ये मध्ये पार्टिशन देखील असतात. आता कागदही वापरला जात नाही. यातून parle चांगलाच पैसा वाचवतं. पार्लेचे बिस्किट तुम्ही नीट पाहिलं तर केवळ parle g हेच तुम्हाला डेली खाता येतं, कारण ते चहा, कॉफी, दूध यासोबत सहज जातं. परंतु पार्लेचे इतर बिस्किट हे स्नॅकी बिस्किट आहेत, त्यांची कॉस्ट जास्त आहे व ते दररोज खाणं केवळ अशक्य आहे. त्यामुळे दोन्ही प्रकारचे प्रोडक्ट हे एकमेकांना प्रचंड सपोर्टिव्ह आहेत. बाईंग थ्रू मार्जिन या गोष्टीवर parle खूप जास्त काम करतं. parle प्रचंड क्वांटिटीमध्ये प्रोडक्शन करतं, त्यामुळे त्यांना लागणारा कच्चा मालही तसाच मोठ्या प्रमाणात लागतो. parle कधीही कच्चा माल घेताना मधल्या लोकांकडून घेत नाहीत, ते कच्चा माल थेट प्रोड्युसर्स कडून क्वांटिटीमध्ये घेतात. यात होतं काय तर कच्चा माल स्वस्तात मिळतो. तसेच पार्लेने कच्च्या मालाच्या खरेदीला जे स्टँडर्ड सेट केलंय ते देखील फॉलो केलं जातं. दुसरं म्हणजे पार्लेचे वेस्टेज अतिशय कमी आहे. एकशे दहा टन प्रोडक्शन मागे केवळ एक टक्के वेस्टेज या कंपनीत होतं. दुसरं म्हणजे पार्लेने कंपनीमध्ये अनेक टेक्नॉलॉजी आणलेल्या आहेत. तसेच I T क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांनी त्यांना ऑटोमेशन व इतर कामासाठी मदत केली आहे. पन्नास हजार कामगार असलेली ही कंपनी प्रचंड इफिशियंटली काम करते. कोणताही एम्प्लॉई थोडाही टाइम वेस्ट करणार नाही याची कंपनी खबरदारी घेते. दोन हजार तीन साली parle जगातील सर्वात जास्त बिस्किट विकणारी कंपनी बनली. दोन हजार अकरा मध्ये पार्लेला नेल्स कंपनीने सर्वात जास्त ग्लुको बिस्किट विकणारी कंपनी असा मान दिला.
त्याला हीच कारणं महत्वाची ठरली होती. पार्लेजी बद्दल तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तरीही एक प्रश्न नक्कीच बाकी असणार, पार्लेजीवर दिसणारी ती मुलगी कोण? पाठीमागे सोशल मीडियावर त्या सुधामूर्ती असल्याचं बोललं जात होतं. काही लोकांनी त्यांना नीरू देशपांडे असल्याचंही सांगितलं, परंतु यातील एकही गोष्ट खरी नव्हती. याचा खुलासा खुद्द parle ॲग्रोचे मॅनेजर यांनी समोर येत केला. ते एक काल्पनिक चित्र असून मगनलाल दहिया यांनी साठव्या शतकामध्ये ते पार्लेसाठी काढल्याचं त्यांनी सांगितलं. तर अशी होती ही parle कंपनीची रंजक स्टोरी. परंतु अशीच एक दिग्गज कंपनी होती नोकिया. कदाचित पार्लेपेक्षाही जास्त फेमस झाली असेल, मात्र ती कंपनी आज अखेरच्या घटका मोजतीये. एका व्यक्तीने दिलेला धोका नोकिया कंपनीला प्रचंड महागात पडलाय आणि होत्याचं नव्हतं झालं. तिची भन्नाट स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडेल. लेफ्ट साईडला दिसत असलेल्या व्हिडिओवर क्लिक करा आणि नक्की पहा. धन्यवाद.